कानबाई हा खान्देश प्रांतातील एक महत्त्वाचा उत्सव आहे. हा उत्सव श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी नंतरच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. कानबाई म्हणजे श्रीमती राधिका किंवा कान्हाची प्रिय सखी, तर रानबाई म्हणजे रुक्मिणी किंवा चंद्रावली असे मानले जाते. कानबाई उत्सवामध्ये कानबाई आणि रानबाईच्या मूर्तीची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. हा उत्सव खानदेशातील अनेक कुटुंबाची कुलदेवता आहे. या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे माणूस कितीही कामात अडकलेला असला तरी कानबाईच्या रोटसाठी तो गावात येतोच. गावाला या तीन दिवसात जत्रेचे स्वरूप आलेले असते. यामुळे सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. कानबाई उत्सवाला खानदेशात खूप महत्त्व आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. वाजत गाजत मिरवणूक काढून कानबाईचं विसर्जन केलं जातंय.